मंडळी, खूप खूप स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. आज आपण अतिशय टेस्टी अशी ताकातली मिरची पाहतोय. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. साधारण मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मी त्या स्वच्छ धुवून घेते आणि स्वच्छ एका कापडावर आपल्याला मिरच्या वाळून घ्यायच्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत, कोरड्या कापडावर वाळून घ्यायच्या आहेत आणि उन्हाळा असल्यामुळे लवकर वाळतात. आपल्या या मिरच्या पूर्णपणे वाळलेल्या आहेत. आता पुढे काय करायचं की या ज्या मिरच्या आहेत यामध्ये आपण सगळ्या आता चिरून घेऊया. त्याला मध्ये एक अशी काप देऊन याला चिरून घ्यायचं आहे. मी आता या सगळ्या मिरच्या आधी त्याला चीर देऊन घेते. आता मिरच्या आपल्याला काप देऊन झालेल्या आहेत. आता पुढे काय करायचं, जेवढं आंबट असेल तेवढं ताक घ्यायचं. मी 2 वाट्या ताक घेतलेलं आहे. आता या ताकामध्ये आपण सुरुवातीला मीठ घालूया. 2 चमचे मीठ घालते. हा वाळवणाचा प्रकार असल्यामुळे वाळून मिरच्यांना मीठ कमी लागतं, त्यामुळे जरा बेताचंच मीठ घाला. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला हिंग घालायचा आहे व्यवस्थित. मी तर आता अर्धा चमचा हिंग घालतेय आणि त्यानंतर धनेजिरे पूड साधारण 2 चमचे होईल इतपत धनेजिरे पूड घालतेय. आणि आता हे छान पहिला मिक्स करून घेऊया. खूप करायला सोपं आहे, चवीला एकदम छान लागते ही मिरची. तुम्ही कधीही करू शकता. मुगाच्या डाळीची खिचडी केली की तोंडी लावायला, रोजच्या जेवणामध्ये सुद्धा आपल्याला काहीतरी हवं असतं तिखट, तर ही मिरची तळून जेव्हा तुम्ही जेवणात घ्याल तेव्हा जेवणाची रंगत अजूनच वाढते. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता या आपल्या ज्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये टाकून द्यायच्या ताकामध्ये. आणि पूर्ण रात्रभरासाठी किंवा 7 ते 8 तास या मुरवत ठेवायच्या आहेत ताकामध्ये आणि दुसऱ्या दिवशी त्या काढून घ्यायच्यात. आता मी झाकून ठेवते. आता जवळजवळ 12 तास या मिरच्या आतमध्ये मुरलेल्या आहेत. मी त्या पूर्ण ताक काढून घेते. गाळून घ्यायचंय, ताक काढून घ्यायचंय सगळं. खारट, आंबट, तिखट आणि थोडंसं हिंग टाकल्यामुळे त्याची पण चव मस्त लागते ही मिरची. पहा, थोडासा रंग बदललेला आहे, नरम पडलेल्या आहेत आता या मिरच्या. आता पूर्ण ताक याचं काढून घेतल्यानंतर आपल्याला 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये या मिरच्या वाळून घ्यायच्या आहेत. आता आपण वाळवायला ठेवायच्यात कडक उन्हामध्ये.
वर्षभर मस्त टिकतात, काही होत नाही. आणि तुम्हाला तोंडी लावायला कधी पण दहीभात केला किंवा मुगाच्या डाळीची खिचडी म्हणा किंवा काहीही तुम्हाला जर पाहिजे असेल असं तिखट त्या जेवणाबरोबर ही मिरची मस्त लागते. आणि फार खटाटोप पण नाही आहे, पटकन होणारी ही मिरची आहे. उन्हाळ्यामध्ये वाळवणातला हा प्रकार नक्की करा. आता आपल्या ज्या मिरच्या आहेत 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. पहा, मस्त तळून झालेले आहेत, रंग पण छान आलेला आहे, चवीला उत्तम लागतात. खाण्यासाठी तयार आहेत ताकातील तळलेल्या मिरच्या. वर्षभर छान टिकतात. ताकातील तळणीची मिरची आपण पाहिली, एकदम चवीला उत्तम लागणारी ही मिरची जरूर जरूर करून पहा. फार कष्ट लागत नाहीत. आणि एक करायला विसरू नका, Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.